श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा आज किती छान मी ह्या साबुदाण्याच्या कुरड्या केलेल्या उपवासाच्या, एवढ्या छान आलेल्या आहे ना ह्या की तुम्हाला काय सांगू. आपल्याला उपवासाचे खूप वेगवेगळे पदार्थ आहे, उन्हाळ्याचे वाळवणं खूप आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारे करतात. पण मी ह्या साबुदाण्याच्या कुरड्या केलेल्या आहे, एकदम पांढऱ्या शुभ्र एकदम सुंदर आलेल्या आहे. मी तुम्हाला आधी तळून दाखवते. हे बघा तळल्यावर किती छान येतात, कशा फुलता एकदम मस्त मऊ. हे बघा असे तळल्यावर या एकदम छान आलेले कुरड्या आहे, एकदम मऊ. आणि याच्यामध्ये <clears throat> फक्त मी तयार करताना मीठ टाकलेलं आहे. पण काय करायचं, असं तळल्यानंतर जर तुम्हाला तिखट किंवा जिऱ्याची पूड टाकायची अशी अशी वरतून तरी टाकली तरी चालते, चवीला खूप छान लागतात त्या तशा. असं वरतून भुरभुरायचं ते म्हणजे चवीला खूप छान लागतात. आणि ह्या एवढ्या मऊ असताना की खूपच सारखं सारखं ते एक एक पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळायचं म्हणून असे वेगवेगळे पदार्थ करायचे. ह्या कुरड्या करायला पण एवढ्या सोप्या आहे ना की खूपच सोपे आहे. तुम्हाला मी ही रेसिपी दाखवते. बघा तुम्हाला माझ्या ह्या हे बघा ह्या वाळल्यानंतर ह्या अशा येतात छान पांढऱ्या शुभ्र, आणि तळल्यानंतर ह्या अशा आलेल्या आहे. हे बघा अशा आलेल्या आहे. तर बघा याची रेसिपी कशी आहे काय मी तुम्हाला सांगते. हे बघा ही रेसिपी तुम्हाला माझी या कुरड्याची रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हे बघा मी हा 1 किलो साबुदाणा सकाळी 2-3 पाण्यानं धुवून एक बोट पाणी वरती येईल असं, 1.5 पेर पाणी वरती येईल असं भिजत घातला होता. हे बघा किती छान भिजलेला इथं. आता संध्याकाळ झाली, हा मी असा मोकळा करते याला. आपण याच्या साबुदाण्याच्या कुरडया बनवू. असा मोकळा करून घ्यायचा.
मोकळा केल्यानंतर मी हा एका मोठ्या पातेल्यात घातला. आता यामध्ये ना आपण एकदम उकळतं, कडकडीत उकळतं पाणी घालू. बघा, तुम्ही बघू शकता किती उकळतं पाणी येतं. हे पाणी आपण या साबुदाण्यामध्ये घालायचं. हा साबुदाणा साबुदाण्याच्या वर येईल एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. हे बघा, आणि चांगला खालून वर असा हलवून घ्यायचा आणि यावर झाकण ठेवून रात्रभर असं हे झाकून ठेवायचं. रात्रभर झाकून ठेवल्यानंतर सकाळी उठताबरोबर त्याला काय करायचं, गाळणीने किंवा पुरण यंत्रातून त्याला बारीक करून घ्यायचं. ते प्रोसिजर मी पुढच्याच वेळेस दाखवते तुम्हाला. हे बघा, <clears throat> तुम्ही बघू शकता, मी रात्री याच्यामध्ये उकळतं पाणी टाकलं होतं. या साबुदाण्यामध्ये उकळतं पाणी टाकून मी चांगला तो खालून वर हलवून घेतला होता आणि त्याला गॅसवर ठेवून एक दोन उकळी आणून घेतली होती. तर बघा, रात्रभर राहू दिल्याने तो किती छान गळू झाला. तर हे बघा, मस्त झाला. आता आपण याला काय करू, मिक्सरमधून काढून घेऊ. याच्या मला कुरडया करायच्या आहे, साबुदाण्याच्या कुरडया. आता आपण याला मिक्सरमधून थोडं थोडं करत बारीक करून काढून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तो साबुदाणा टाकलेला आहे आणि आता हा मिक्सरमधून बारीक करून घेते. या कुरड्यांना जास्त ऊन लागत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी मिक्सरमधून काढल्यानंतर बघा कसा छान चीक झाला. आपण गव्हाचा चीक कसा शिजवून घेतो त्याप्रमाणे हा साबुदाण्याचा चीक झालेला आहे. आता आपण एका <clears throat> पसरट भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, असा एका पसरट भांड्यात काढून घ्यायचा सर्व. सर्व असा मिक्सरमधून जेवढा आहे तेवढा मिक्सरमधून बारीक करून काढून घ्यायचा. हे बघा, हा सर्व साबुदाणा भिजलेला वाटून झालेला आहे. बघा किती छान पांढरा शुभ्र चीक पडलेला आहे तो गव्हाच्या चिकासारखा. याच्या कुरडया एवढ्या छान येताना, मऊ येताना की तुम्हाला काय सांगू. आता बघा, याच्यामध्ये प्रकार सांगते मी तुम्हाला. हा साबुदाणा, या साबुदाण्यामध्ये काही काही काय करतात, बटाटे सुद्धा टाकतात आणि त्याच्या मिक्स कुरडया करतात. पण कसं चकल्या, बटाटा साबुदाण्याचे पापड हे सारखीच चव येते, म्हणून मी याच्यामध्ये काही टाकणार नाही. नुसत्याच फक्त साबुदाण्याच्या ह्या कुरडया करणार आहे. आणि या खायला पण एवढ्या छान मऊ आणि पांढऱ्या शुभ्र येताना की खूप. आता बघा, आपण याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालू. हे मीठ घालायचं असं चवीनुसार. आधीच थोडंसं बेताचंच घालायचं, चाखून पाहायचं, नंतर वाटल्यास तर टाकायचं थोडं.
मीठ टाकल्यानंतर चांगलं हे मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा, असं संपूर्ण <clears throat> मीठ असं मिक्स करून घ्यायचं आणि चाटून पाहायचं, कमी वाटलं तर टाकायला काही हरकत नाही. आता आपण काय करायचं, जिथे आपल्याला ह्या कुरड्या गाळायच्या आहे ना तिथे प्लॅस्टिकचा कागद आपण अंथरून घेऊन कशा गाळायच्या ते मी दाखवते तुम्हाला. हे बघा, असा हा प्लॅस्टिकचा कागद अंथरून घ्यायचा, मस्त अंथरायचा हा छान, जिथे ऊन येतं ना तिथे. हे बघा, हा स्टीलचा साचा असतो, याच्यामध्ये ही बारीक चकती लावायची आणि याच्यामध्ये हा साच्यामध्ये ना हा चीक भरायचा असा. भरल्यानंतर असं लावून घ्यायचं आहे. पॅक केल्यानंतर गाळायला सुरुवात करायची. अशा प्रकारे या सगळ्या कुरडया अशा गाळून घ्यायच्या. हे बघा, किती छान पांढऱ्या शुभ्र कुरडया आलेल्या आहेत, तर एकदम तार तार. हे बघा, अशा या सुंदर साबुदाण्याच्या कुरडया इतक्या सुंदर येताना की बस. आता या कोरड्या झाल्यानंतर, उन्हात कोरड्या झाल्यानंतर, तळल्यानंतर दाखवते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ.